नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रियकराच्या लग्नाच्या तगाद्यामुळे शिक्षक प्रियसीने केले प्रियकरास सुपारी देऊन ठार. ही प्रवीण शहाजी कोकाटे हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी असून ते आपली पत्नी व दोन मुले आकाश कोकाटे वय वर्ष 27 व गगन कोकाटे वय वर्ष 26 यांच्यासोबत एकत्रित कुटुंबामध्ये राहतात. जून 2024मध्ये नाशिक शहर पोलीस दलातून ते सेवानिवृत्त झाले आहेत. वृंदावन नगर, मसरूळ, पंचवटी, नाशिक येथे त्यांचे निवासस्थान आहे. त्यांचा मोठा मुलगा आकाश याचे D'Souza colony road, college road येथे कोकाटे कॅफे नावाचे हॉटेल आहे. तर लहान मुलगा हा गगन हा टिळकवाडी येथील चेतन आनंद चार्टर्ड अकाउंटंट यांच्या कार्यालयात तो काम करत होता. तसेच तो हॉटेल व्यवसायात वडील व भावाला मदतही करत होता. 20 ऑगस्ट 2024 रोजी गगन कोकाटे यांनी सकाळी 8:30 वाजता डिसुजा कॉलनीतील हॉटेल उघडून आपला व्यवसाय सुरू केला. त्यानंतर सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास आकाश कोकाटे हा त्या हॉटेलवर आला. त्यामुळे गगन हा त्याच्या कामासाठी टिळकवाडी येथील चार्टर्ड अकाउंटंटकडे निघून गेला. तर संध्याकाळी 7 वाजताच्या दरम्यान प्रवीण कोकाटे व आकाश यांच्या मदतीसाठी तो कॅफेवर आला. दोघेजण कॅफेवर असताना रात्रीच्या 8:30 वाजण्याच्या सुमारास गगन हा आपल्या कॅफेजवळ त्याच्या मोपेड गाडीने आला. तो त्यावेळी कोणाशी तरी मोबाईल फोनवर बोलत असल्याचे आकाश कोकाटे यांनी पाहिले. तो बोलता बोलता तो या दोघा बापलेकांना न भेटताच मोपेड गाडीवरून कुठेतरी निघून गेला. काही वेळाने प्रवीण कोकाटे व आकाश कोकाटे या दोघांनी त्याच्या मोबाईलवर फोन लावला असता त्याने फोन उचलला नाही. त्याला वारंवार फोन करूनही त्याने कोणताही प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर काही वेळाने त्याचा फोन स्विच ऑफ येऊ लागला. तो कॅफेवर आला नाही आणि त्याचा फोनही लागत नसल्याने प्रवीण कोकाटे व आकाश कोकाटे हे दोघे बापले काळजीत पडले. रात्री उशिरापर्यंत नाशिकमध्ये फिरून त्या दोघांनी गगनला शोधले, मात्र तो कोठेच मिळून आला नाही. तर दुसऱ्या दिवशी 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7:30 वाजण्याच्या दरम्यान दोन पोलीस कर्मचारी त्यांच्या घरी आले आणि त्यांनी विचारले की गगन हा तुमचा मुलगा आहे का? त्यावर प्रवीण कोकाटे यांनी होकार देताच त्या दोघांना आपल्यासोबत येण्यास त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सांगितले.
त्या दोन पोलिसांनी त्यांना मेरी कॉलनी येथील टाईम 03 बिल्डिंगच्या पूर्व बाजूकडील पंचवटीतील कॉलनी रोडवर नेले. त्यावेळी त्या ठिकाणी पोलिसांच्या गाड्या व पोलीस अधिकारी व कर्मचारी त्या ठिकाणी दिसले. त्या ठिकाणी गगनची काळ्या रंगाची इलेक्ट्रिक मोपेडही उभी असलेली दिसली व त्या गाडीच्या जवळच रक्ताच्या थारोळ्यात रोडवर कोणाचा तरी मृतदेह पडलेला होता. प्रवीण कोकाटे व आकाश कोकाटे हे दोघेजण त्या मृतदेहाजवळ गेले असता तो मृतदेह पाहून त्यांना धक्काच बसला, कारण तो मृतदेह गगन कोकाटे याचा होता. त्याच्या डोक्यावर व कानाखाली धारदार शस्त्राने वार केल्याच्या गंभीर जखमा होत्या. तो काहीच हालचाल करीत नव्हता, कारण तो केव्हाच मयत झाला होता. पोलिसांनी घटनास्थळाचा व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा रुग्णालयामध्ये पाठवला. गगनचे वडील प्रवीण शहाजी कोकाटे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पंचवटी पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच पंचवटी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकाऱ्यांनी व पोलीस कर्मचाऱ्यांनी तपासाला सुरुवात केली. प्रवीण कोकाटे व आकाश कोकाटे या दोघा बापलेकाकडून पोलिसांनी माहिती घेतली असता व त्यानंतर गगनच्या मोबाईलवर कोणाकोणाचे फोन आले होते त्याची माहिती व टावर लोकेशन मिळविले असता त्या आधारे पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. पोलीस तपासात शेवटचा फोन रात्रशाळेत कार्यरत असलेल्या शिक्षिका भावना हिचा असल्याचे आढळून आले. त्यावरून पोलिसांनी माहिती काढली असता ती गगनच्या घराजवळच राहणाऱ्या शिक्षिका भावना हिच्यासोबत त्याची मैत्री झाली. त्यानंतर मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. नंतर प्रेमाचे रूपांतर अनैतिक संबंधात झाले. मात्र वर्षभरापासून गगन कोकाटे हा त्या शिक्षिकेला सतत खूप त्रास देत असल्यामुळे ती शिक्षिका त्याला खूप वैतागली होती. तिचा या खुनामागे तिचा हात असण्याची शक्यता गृहीत धरून पोलिसांनी तिला ताब्यात घेतले व तिच्यावर प्रश्नांचा भडीमार करून तिला विश्वासात घेऊन विचारले असता अखेर तिने आपण केलेल्या खुनाची कबुली दिली.
गगनचा खून का आणि कसा केला याची संपूर्ण माहिती तिने पोलिसांना दिली. गगन आणि भावना हे एकाच भागात राहत असल्याने त्यांच्यात ओळख झाली. ओळखीचे रूपांतर मैत्रीत झाले आणि नंतर ते प्रेमात झाले. दोघांमध्ये अनेक दिवसापासून अनैतिक शरीर संबंधही सुरू होते. मात्र आता गगनला तिच्याशिवाय करमत नव्हते. त्यामुळे तिने आपल्याशी विवाह करण्याची मागणी तो गेल्या वर्षाभरापासून तिच्याशी करत होता. ती मात्र त्याला नकार देत होती, पण तो काही ऐकत नव्हता. तो तिचा पिछा पुरवतच होता. त्याच्या या तगाद्याला ती शिक्षिका खूप कंटाळली होती. त्याच्या या त्रासातून सुटका करून घेण्यासाठी तिने त्याचे आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. तो जिवंतच राहिला नाही तर आपल्याला त्रासही देणार नाही आणि आपले प्रेमसंबंधही लपून राहतील असे तिला वाटत होते. लग्नाच्या तगाद्यापासून त्याचा काटा काढण्यासाठी भावना हिने सातपूर भागात राहणाऱ्या संकेत शशिकांत रणदिवे याच्याशी संपर्क साधला. तिने त्याला गगनला मारण्यासाठी 2 लाख रुपयाची सुपारी दिली. त्यानंतर ठरल्याप्रमाणे भावना या शिक्षिकेने 20 ऑगस्ट रोजी मंगळवारी रात्री गगनला फोन केला. त्याला तिने मोरे परिसरातील मोकळ्या जागेत फोन करून शरीर संबंधासाठी व भेटण्यासाठी बोलावले. आपल्या प्रेयसीचा फोन असल्याने तो कोणाला काहीही न सांगता आपल्या टू व्हीलर गाडीने काही वेळेतच तिने बोलावलेल्या ठिकाणी तो पोहोचला. तिथे गेल्यानंतर त्या दोघांमध्ये बोलाचाली सुरू असताना संकेत रणदिवे व त्याच्यासोबत असलेल्या तरुणांनी गगन कोकाटेला धक्का मारून भांडण उपस्थित केले व गगनही त्याला प्रत्युत्तर दिल्यामुळे त्यांच्या भांडणाला तिथे सुरुवात झाली. त्या 5-6 जणांच्या टोळक्यानं गगनला घेरले आणि एकाच वेळी सर्वजण गगनवर तुटून पडले. धारदार शस्त्राने व लाथाबुक्क्याने त्याला जबर मारहाण केली. त्याच्या डोक्यावर व कानाखाली गंभीर मार लागल्याने तो रक्तभांबळ होऊन गगनचा जागीच मृत्यू झाला. त्याचा निर्घृणपणे खून करून सर्वजण तेथून पळून गेले. त्यानंतर बुधवार 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी रस्त्यावर गगनचा मृतदेह व त्याची गाडी नागरिकांना दिसल्यावर कोणीतरी या घटनेची माहिती पंचवटी पोलिसांना दिली. भावना या शिक्षिकेने दिलेल्या माहितीनुसार संकेत रणदिवे वय वर्ष 20, मेहफूज सय्यद वय वर्ष 18, रितेश सपकाळे वयवर्ष 20 या तरुणांचा पोलिसांनी शोध सुरू केला आणि त्यांना ताब्यात घेऊन त्यांना अटक केली. शिक्षिका भावना हिने दिलेल्या सुपारीवरून गगनचा निर्घृणपणे खून केला. भावना हिच्यासह त्या चौघा जणांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भावना या शिक्षिकेने आपल्या पेशाला काळीमा फासला. आपल्याच विद्यार्थ्यांना सुपारी देऊन त्रास देणाऱ्या प्रियकराचा तिने काटा काढला असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.